जय सद्गुरु. मी दामिनी, रसोई से जिंदगी तक मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं, आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळीमध्ये आपण खूप प्रकारच्या karanjya खातो, रव्याची खातो, खाज्याची खातो, त्याच्यानंतर मावा असतो त्याची बनवून खातो, खोबऱ्याची खातो. तर आज आपण लेअरवाली आणि वेगवेगळ्या कलरमध्ये कशी केलेली आहे ती बघूया. तर आपण स्पेशल लेअरमध्ये आणि छान खुसखुशीत अशी करंजी बनवूया. ती कशी बनवली ती मी तुम्हाला दाखवते. चला सखींनो, तर आपण साहित्य बघूया. मैदा, सुकं खोबरं. आता तुम्हाला किती करंजी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही सुकं खोबरं घ्या. त्याच्यामध्ये घालण्यासाठी खसखस, काजू, काजूची मी काजू कशी मी कुटून घेतलेले आहेत म्हणजे ते छान लागतात. पिस्ता, बदाम, चारोळी, त्याच्यानंतर मनुका, आपल्याला लागणारे दूध, तूप, पिठी साखर आणि रवा. बारीक रवा एकदम, हा 0 नंबरचा रवा असतो की नाही, जे आपण लाडूला घेतो तसं तोच रवा आहे. आणि आपल्याला कलर लागणार आहे, तर मी हा खाण्याचे कलर आहेत हे, तर हा हिरवा आहे आणि हा ऑरेंज आहे. तर आपण सगळ्यात प्रथम आपण काय करूया, पहिला मैदा मळून घेऊया. तर मैदा मळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. आता आपण मैदा मळून घेणार आहोत ना, त्याच्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. तर तूप आपण किती, एक 50 ग्रॅम असं तूप घेऊया, थोडंसंच घ्यायचं, जास्त नाही. तर ह्याला जरा आपण गरम करून घेऊया. तर सर्वप्रथम आपण मैदा घेऊया. मैदा मी चाळून घेतलेला आहे, कधी पण मैदा चाळून घ्यायचा. थोडंसं आपल्याला लावण्यासाठी आपण बाजूला काढूया. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. थोडं गोड पदार्थामध्ये मीठ कसं चांगलं लागतं ना, तर मीठ घालणार आहोत. मीठ असं मिक्स करून घ्यायचं आणि तूप आहे ते आपण कडवून घेतलेले, ते तूप घालून घेऊया. आता तूप आहे गरम, तर आपण हात घालायचा नाही, चमच्याने असं सगळं फिरवून घ्यायचं, कारण उकळलेलं आहे ना ते. आता बघा हे थंड झालेलं आहे, तर आपण पूर्ण तूप असतं ना ते पूर्ण असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे पूर्ण तूप मिक्स झालेलं आहे. आता काय बघायचं आपण, अशी मूठ होते की नाही बघायचं, म्हणजे आपलं तूप व्यवस्थित आहे समजतं. आता तुम्ही पाणी घालून मळू शकता किंवा दुधाने पण मळू शकता. तर आपण थोडंसं पाणी घालूनच मळणार आहोत. तर आपण पाणी घालून पीठ मळून घेऊया. आपण काय माहिती आहे का, थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम जास्त नाही टाकायचं, नाही तर पीठ कसं पातळ होतं ना. आता मळून घेऊया आपण. पीठ कसं आहे बघा, मऊसूत असं मळल्या गेलेलं आहे, आहे की नाही, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, आणि आपल्याला जसं करंजीला पाहिजे त्या हिशोबाने. तर आता आपण याचे 3 भाग करून घेऊया.
एक आपण सफेद ठेवणार आहोत तसाच. आता हे दोन भाग आहेत, तर याच्यामध्ये आपण कलर घालून घेणार आहोत. हिरवा कलर आहे आणि याच्यामध्ये ऑरेंज टोमॅटो कलर. आता आपण हे मळून घेऊया. हे बघा, आपला हिरवा कलर झालेला आहे याच्यामध्ये मिक्स बरोबर. आपण तो पण बाजूला ठेवूया. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो कलर घेतला ना, काय करायचं, थोडंसं ना 2 थेंब पाणी टाकायचं, म्हणजे तो कलर जरा मिक्स होण्यासाठी. त्याला असं करायचं आणि असं मळून घ्यायचं मग. आणि आपण आता परत चेंज केली आहे, कारण त्याच्यामध्ये हिरवा कलर होता की नाही, मग तो याच्यामध्ये मिक्स होईल म्हणून मी वेगळं ताट घेतलेलं आहे. आता आपण हे मळून घेऊया असं. हा पण बघा आपला ऑरेंज कलर आहे की नाही, याच्यामध्ये टाकल्यावर चांगलं पीठ व्यवस्थित मळल्या गेलेलं आहे. ह्याला पण आपण रेस्ट करायला ठेवूया. आता हे आपलं एक 10 ते 15 मिनटं आपण असंच ठेवूया आणि तोपर्यंत आपण सारण करून घेऊया. तर झाकण असं कपडा आहे ना, कडक होऊ नये ना पीठ, म्हणून कपडा घालून ठेवायचं. सुकं खोबरं आहे ना ते आपण भाजून घेऊया थोडं थोडं करून. पण भाजताना काय करायचं माहिती आहे, सुकं खोबरं आहे ना म्हणून आपण बारीक गॅसवर करायचं ते, नाही तर लगेच करपून जाईल ना. आणि भाजायचं कशासाठी की त्याच्यामध्ये कुबट वास येऊ नये किंवा ते जास्त दिवस करंजी टिकायला पाहिजे, त्याच्यासाठी भाजून घ्यायचं. आणि खमंग असा छानसा सुगंध पण येतो आणि टेस्ट पण छान येते त्याला भाजल्यामुळे, म्हणून ते आपण भाजून घेणार आहोत. हे बघा बारीक गॅसवर आपण भाजून घेतलं की नाही, आणि तांबूस थोडासा तांबूस असा कलर आहे आणि खमंग असा सुगंध सुटलेला आहे बघा याचा, खोबऱ्याचा आहे की नाही. तर आपण हे सर्व खोबरं आहे की नाही असं भाजून घेऊया. आता हे काढून घेऊया. आता रवा आहे की नाही, तुम्हाला जर रवा आवडत असेल तर रवा टाकायचा, नाही नसेल आवडत तर नका टाकू. पण रव्याने काय होतं माहिती आहे का, रव्याने जास्त टेस्ट येते याला. नुसत्या रव्याच्या पण आपण karanjya करू शकतो, पण रव्यामुळे जास्त चव येते ना, मग आपण रवा घालणार आहोत. आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक चमच्याभर तूप घालणार आहोत. आणि रवा पण आहे ना एक 5 ते 10 मिनिटं आपण छानसा भाजून घेऊया असा, कारण याच्यामध्ये पण कुबट वास येऊ नये किंवा एक रव्याला एक सुगंध छान येतो की नाही, म्हणून आपण असं भाजून घेऊया. हे बघा तांबूस असा मस्त कलर आला की नाही, आणि एकदम सुगंध पण छान येतोय रवा आणि तुपाचा. आता हे आपण थंड करायला ठेवूया, काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. आता ह्याच्यामध्येच आपण खसखस आहे ना ती भाजून घेऊया, म्हणजे खसखसमध्ये पण असा कुबट वास असेल तो जातो आणि खमंग अशी होते. आणि बारीक गॅस करायचा, खसखस लगेच जळते, करपते. हे गरम आहे की नाही त्याच्यातच फक्त फिरवून घ्यायचं आपण असं. आणि त्याच्यामध्येच हे पिस्ता, काजू, बदाम, चारोळी हे नुसतं गॅस बंद करायचा आणि हे असं नुसतं गरम करून घ्यायचं.
जे सर्व व्यवस्थित हे मिश्रण आहे ना मिक्स होतं बरोबर. आता ह्याला आपण थंड करायला ठेवूया. आता याच्यामध्येच आपण काय करायचं, वेलची पावडर आहे ना, वेलची आणि जायफळची पावडर केलेली ती घालून घ्यायची. त्याच्यामध्ये चवीनुसार पिठी साखर. आता पिठी साखर किती घ्यायची, आपल्याला किती गोड लागतं, कोणाला साधं कमी गोड लागतं, कोणाला जास्त लागतं, तर आपण त्या हिशोबाने पिठी साखर टाकणार आहोत. जरा करंजी कसं मैदा असतो ना वरती, तर जरा गोड अशी छान लागते, कारण दिवाळीचा फराळ तिखट गोड हे खाण्यातच मजा आहे. आपण हे जरा मिक्स करून घेऊया असं. आता आपलं हे थंड झालेलं आहे. साखर आहे की नाही चाळूनच घ्यायची. आता मी चवीनुसार टाकलेली, आपण बघायचं आपल्याला किती गोड लागते किती नाही. आता हे जे आहे बघा, हे खोबरं जाडसर आहे. एक तर तुम्ही गरम असताना जसं हातावरती ना असं चोळून घेऊन बारीक करू शकता, नाही तर मिक्सरमध्ये घेऊन थोडंसं एक सेकंदभर फिरवून घ्यायचं, म्हणजे थोडंसं आपलं बारीक होतं ते. दाताखाली कसं असं जाड असं खोबरं येत नाही. तर आपण आता मिक्सरमध्ये थोडंसं असं फिरवून घेऊया याला, म्हणजे त्याच्यामध्ये जायफळ वेलचीची पावडर आणि साखर दोन्ही व्यवस्थित मिक्स पण होतं आणि जास्त बारीक पावडर नाही करायची याची. आपण फिरवून घेऊया. आता हे आपलं थंड झालेलं आहे, याच्यामध्येच आपण मनुका आहे ना तो मनुका घालून घेऊया. आणि हे जे सारण आहे ते याच्यामध्ये घालून मिक्स करूया, म्हणजे सगळे आपले ड्रायफ्रूट आहेत ना, सुकामेवा, तो याच्यामध्ये मिक्स होणार. आणि बघा मी वाटलंय की नाही ना जास्त जाडा आहे ना जास्त बारीक आहे, म्हणजे करंजी खाताना कशी छान लागते आपल्याला. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आपलं बघा पूर्णपणे सारण तयार आहे आणि गोडवा जितका हवा त्या हिशोबाने आपण घेतलेला आहे. तुम्हाला जितका गोडवा हवा असेल त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकून घेऊ शकता. आपलं हे सारण तयार आहे. आता आपण बाजूला ठेवूया सारण. आता आपण जे मळलेलं ते पण आता 15-20 मिनिटं झालेले, एक अर्धा तास तरी मुरलंय पीठ छानपैकी. तर आता हे पण आपण असंच ठेवूया. आता आपण काय करणार आहोत, आपण करणार आहोत साठा. तर साठा करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, आपण थोडे एक 3-4 चमचे तूप घेऊया पहिला, एक 4 चमचे तरी. त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आहे ते घालून घेऊया, त्याच्यामुळे रे खुसखुशीतपणा येतो. आता याला आहे ना असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, याचं लिक्विडमध्ये करून घ्यायचं व्यवस्थित, चांगलं असं फेटून घ्यायचं. थोडा वेळ लागतो पण होतो साठा व्यवस्थित. जर आपल्याला वाटलं की याच्यामध्ये तूप कमी आहे तर थोडंसं तूप घालून घ्यायचं. आणि तूप ना जरा पातळच घ्यायचं, पातळ घेतलं ना की व्यवस्थित होतं ते. आता बघा हे आपण एवढं फेटून घेतलंय पण हे जरा घट्ट आहे, तर आपल्याला वाटतं की नाही आता हे घट्ट आहे असं, मग आपण काय करायचं, थोडंसं आणखीन त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं.
आणि फेटून घ्यायचं. जरा पातळ होईपर्यंतच फेटून घ्यायचा. साठा कसा थोडा पातळ असायला पाहिजे. बघा आता आहे ना थोडंसं तूप टाकल्यावरती आणखीन छान झालं की नाही क्रीमसारखं. थोडं एक 5 मिनटं तरी आपण याला फेटून घेऊया. पूर्ण असं क्रीमसारखं झाल्यावरच ते झालं समजायचं. तर फेटूया आपण. हे बघा छानपैकी फेटलं की नाही, एक 5 ते 10 मिनटं लागतात फेटायला. पण हे बघा क्रीमसारखं झालं आहे ना पूर्णपणे. जितकं तुम्ही फेटणार ना तेवढं ते क्रीमसारखं होतं व्यवस्थित आणि मग आपल्याला लावायला पण ते व्यवस्थित होतं. तर एक 10 मिनटं जातात ना याच्यामध्ये फेटण्यासाठी. बरं, आता आपला साठा पण तयार आहे. आपण हे पण आता बाजूला ठेवूया. आता आपण पीठ थोडंसं असं मळून घ्यायचं, म्हणजे आपली करंजी कशी मस्त खुसखुशीत होते. तुम्ही जितकं पीठ मळणार ना व्यवस्थित तितकी छान होते ती. आपण तिन्ही गोळे केलेले की नाही पिठाचे, तर तिन्ही पिठाचे गोळे ना असे मळून घेऊया. आता आपण एक गोळा केला की नाही तर त्या गोळ्याचे 2 भाग करूया. आता हे ना आपण पूर्ण असं ना पातळ असं लाटून घ्यायचं. जितकं पातळ लाटता येईल ना त्या हिशोबाने लाटून घ्यायचं. हे बघा लाटून झाले असे आपण तिन्ही लाटून घेऊया आणि हे एका ताटावरती असं काढून घेऊया. पातळ आहे ना एकदम. आता हे पण आपण असे दोन्ही लाटून घेऊया. तिन्ही पण बघा हे लाटून झालेले आहेत. याला आता आपण साठा लावून घेऊया. साठा आहे ना जास्त नाही लावायचा, थोडा थोडा पसरवायचा. आता आपण दुसरं पण घेऊया याच्यावरती आणि त्याला पण असा साठा लावून घेऊया. आपण तिन्हींना असा लावून घेऊया. आता आपण तिसरा पण लावून घेऊया. आता बघा आपण चमच्यानी लावायला गेलं ना तर चमच्यानी व्यवस्थित लागल्या जात नाही ते. असं लावायला गेलं ना तर कुठेतरी फाटणार, काहीतरी होणार. त्यापेक्षा हाताने लावलं ना तर व्यवस्थित लागल्या जातं सगळीकडे चारी बाजूनी. म्हणून हाताने शक्यतो लावून घ्यायचं. काही काही गोष्टी असतात ना त्या हातानेच कराव्या लागतात. आता हे आहे ना एकदम दाबून दाबून ना असं पूर्ण फिरवून घ्यायचं. हे पूर्ण एक रोल करायचा ना तर दाबून दाबून व्यवस्थित करायचा तो. सर्व एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या गेल्या पाहिजे आणि त्याचे लेअर आहेत की नाही ते व्यवस्थित आले पाहिजेत. त्यामध्ये हवा पण अशी जात नाही मग.
हे बघा, आता हा शेवटचा आहे ना, तो असा दाबून असा व्यवस्थित करायचा. हा चिकटायला पाहिजे की नाही म्हणून थोडंसं असं गोल गोल फिरवून घ्यायचा. आता शेवटचा असतो की नाही तो असा ताणून घेऊन लावायचा, असा थोडा खेचायचा त्याला आणि असं लावून दाबून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित चिकटला जातो. आता थोड्याशा बाजूच्या कडा आहेत की नाही त्या अशा कापून घ्यायच्या. आता दोन दोन बोटाचं असं अंतर घ्यायचं आणि याच्याने असं कापून घ्यायचं, म्हणजे आपले हुंडे आहेत ना एकसारखे येतात. आता बघा लेअर आहे की नाही ते काय करायचं, असं ठेवायचं आणि पूर्ण असं दाबून घ्यायचं आणि त्याच्यावरती असं लाटायचं. हे बघा कसं छान अशी लाटून झालेली आहे. जास्त जाड पण नाही, बारीक पण नाही, व्यवस्थित आपल्याला हवं ना तसं आपण केलं. जितकी तुम्हाला पातळ करता येईल ना तितकी करायची. ह्याला तुम्ही जसं लाटणार ना तसं शेप येणार. शक्यतो आपण असं गोलच लाटून घ्यायचं, कारण करंजीला कसं गोल व्यवस्थित भरता येतं. हे बघा तुम्ही असं धरून जर अशी लाटली तर थोडे वेगळे लेअर येतात आणि असे लाटलं ना उभा करून तर त्याचे थोडे वेगळे येतात. आता आपण अशी केलेली आहे. खरं तर करंजीमध्ये कसं सारण ना गच्चच भरलेलं छान लागतं. आता आपलं सारण भरून झालं, आपण काय करायचं, थोडंसं ना असं दुधाचा हात आहे ना तो लावून घ्यायचा, म्हणजे कसं करंजी ना व्यवस्थित चिकटल्या जाते आणि फुटत नाही. आता आपण हिला फोल्ड करूया. तर हळूच आणि सांभाळून करायची. मग अशी व्यवस्थित ना दाबून घ्यायची, म्हणजे ती फुटत नाही तळताना. आता तुम्हाला याच्यात डिझाईन करायची असेल तर तुम्ही फोकच्या साहाय्याने अशी डिझाईन पण करू शकता, पण काळजीपूर्वक करायची. हा. आता करंजी बघा अशी मस्त उचलून घ्यायची आणि याच्यामध्ये हळूच सोडायची. सोडताना जरा सांभाळून सोडायची. आणि बघा आता आपण नाही काढून घेऊया. बघा पापुद्रे आत्ताच निघायला लागलेत त्याचे, एकदम क्रिस्पी छान होते ही. थोडासा नितळून घ्यायचं. आता ही अशी काढून घ्यायची. गरम आहे आणि चाळणीच्या याच्यात काढल्या तेल असेल ते नितळून जातं. आणि कलर बघा किती छान आलाय व्यवस्थित. आणि याच्यामध्ये पदर पण पापुद्रे आहेत की नाही ते सगळे सुटलेत बघा.
तर सखीनं बघा आपल्या ह्या karanjya तयार झालेल्या आहेत, आहे की नाही. त्याच्यामध्ये कलर कसे कसे आहेत, सफेद आहे, गुलाबी आहे आणि पोपटी, आणि हे सगळं खायचे कलर आहेत की नाही ते आपण घातलेले त्याच्यामध्ये. आणि खुसखुशीत कशी झाली ती दाखवते तुम्हाला. तरी बघा कसे लेयर आलेत, अगदी सुटतात, खारीचे कसे सुटतात त्या प्रकारात. आता आपण तोडून बघूया की नाही, आवाज येतो की नाही खारीसारखा. आणि बघा आतमध्ये सुद्धा खोबऱ्याचं वगैरे सारण किती छान भरलं गेले. चुरा पण बघा लगेच असा खारी, जशी खारीच आपण खातोय असा चुरा आहे. तर आता आपण ही करंजी खाऊन बघूया. मला दिवाळीचा फराळ खूप खायला आवडतो. आता वरचा पापुद्रा, एकदा दिवाळीचा फराळ तोंडात गेला मन तृप्त आणि खरोखर सुंदर होतो. तर सखींना तुम्ही पण अशी करंजी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. पण एक सांगते, ही करंजी करायला थोडी मेहनत आहे, कारण आपण साधी करंजी करतो की नाही ती फटाफट लाटून होते, पण याचे 3 लेअर 4 लेअर तुम्ही जितके करचाल त्याप्रमाणे लेअर करून साठा लावून गोळे करून, म्हणजे थोडीशी मेहनत आहे या करंजीला. पण दिसायला सुंदर दिसते, पण जरा वेगळा प्रकार खायचा आणि खारी खाल्ल्याचाही आनंद आणि करंजी खाण्याचाही आनंद तर तो मिळायला पाहिजे की नाही, त्याच्यासाठी खास करंजी. आणि नेहमी माणसाने ना वेगवेगळे प्रकार करून बघावेत. तर आज या वर्षीची करंजी ही अशी केलेली आणि मी एकदा दोनदा पण केलेली, पण ती 7 लेअरमध्ये केलेली, पण त्याच्यामध्ये मग खारी खाल्ल्यागतच वाटतं, मग करंजीची जास्त टेस्ट येत नाही. तर तुम्ही अशी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.